डायरेक्ट शिवलेलं आहे बघा. हे असे वेगवेगळे पॅटर्न आपण स्पेशली कस्टमरसाठी आपल्याला शिवून पण देतो पण आणि आपण शिवलेलं पण आहेत, म्हणजे रेडीमेड पण आहेत आपल्याकडे असे.
हम्म.
हे सर्व न्यू कलेक्शन आहे, साध्या सिंपल असे कोणाला ओकेजन वाईज गिफ्ट पर्पज वाईज द्यायचं असेल तर त्याच्याकडे आपल्याकडे साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे सर्व कलेक्शन आपल्याकडे आहे.
साध्या सिंपल. हम्म किंवा लग्नाच्या बस्त्यासाठी देण्यासाठी आहे ना.
हे बघा कलर लुक वाईज बघा कसं आहे, एकदम रिच आहे.
हम्म.
म्हणजे असं कुठे पार्टी फंक्शन वाईज पण नेसू शकता आणि ऑफिस गोईंगसाठी पण आपल्याला हे कलेक्शन फार छान आहे.
हम्म.
असं म्हणजे कलर कलर पण तेवढाच खूप छान आहे.
खूपच सुंदर आहे.
हे पण कलेक्शन बघा, हिरवी साडीमध्ये किती खूप छान आहे.
हिरवी साडी. वा,
त्याची बॉर्डर वगैरे किती खूप डिटेलिंग बघा.
एकदम राजस्थानी बॉर्डर वाटते है ना.
हो, राजस्थानी पॅटर्न
काय काय ह्याची प्राइस आहे?
कलर, हा पण कलर किती बघा किती छान आहे. पूर्ण हँडचं काम आहे याच्यात, पूर्ण हँडवर्क आहे.
वा
हे बघा सुंदर साडी असे, मस्त साडी आहे बघा. सुंदर अशा कलर आहे बघा, हा वाईन कलर आहे आणि याचा एवढाच ब्लाऊज पण खूप सुंदर ब्लाऊज आहे याचा.
वाव. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि मंडळी, नवरात्री नुकतीच संपलेली आहे आणि आता तयारी सुरू झाली आहे ती दिवाळीची. आणि दिवाळीची तयारी म्हटलं ना की सुंदर तुम्हाला नऊवाऱ्या साड्यांचं कलेक्शन हे पहिलं डोळ्यासमोर येतं, किंवा तुम्हाला सहावाऱ्या साड्या हव्या असतील, फॅन्सी साड्या हव्या असतील, हे सगळं कलेक्शन तुमच्या डोळ्यासमोर येतं, बरोबर की नाही? तर आज मी तुम्हाला खास नऊवारी साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. गेले बरेच दिवस ही कमेंट तुम्ही सतत करताय की नऊवारी साडी दादरमध्ये कुठे छान मिळते हे दाखव. सो दादरकरांसाठी आणि मुंबईतल्या सगळ्या लोकांसाठी हे हा व्हिडिओ खास आहे, कारण नऊवारी साडी आज तुम्हाला कुठे छान मिळते दादरमध्ये हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. सो आज मी चालली आहे प्रसिद्धी साडी सेंटरमध्ये आणि हे आहे दादर वेस्टला दुकान. दादर वेस्टला यायचं, स्टेशनवरून तुम्ही विसावाकडे जाण्यासाठी जी गल्ली पकडता ना त्या गल्लीतून सरळ आतमध्ये यायचं. त्या गल्लीतून तुम्ही आतमध्ये आलात की यश प्लाझामध्ये तुम्हाला शॉप नंबर तीन मध्ये जायचं, डॉक्टर डिसिल्वा रोड, दादर वेस्टला आपण जाणार आहोत. साडीचं साडी दुकानाचं नाव आहे प्रसिद्धी साडी. आपण आतमध्ये जाऊया आणि त्यांच्याकडचं सगळं साडीचं कलेक्शन एक्सप्लोर करूया. चला या. तर आता आपण प्रसिद्धी साडी शॉपमध्ये आलेलो आहोत आणि परब काका आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं. आणि आपल्या प्रेक्षकांना ना भरपूर दिवसांपासून कमेंट्स होत्या प्रेक्षकांच्या की आम्हाला नऊवारी कुठे छान मिळतात हे आम्हाला दाखव. सो म्हटलं की आज आपण तुमच्याकडे नऊवारीचं कलेक्शन तर बघणारच आहोत, पण आता दिवाळी सुरू होणार आहे तर दिवाळीसाठी सुद्धा छान छान साड्यांचं कलेक्शन तुमच्याकडे आलं असेल तर आपण बघूयात. काका, काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे?
ओके, माझ्याकडे नऊवारीचं रेंज आहे पाचशे सहाशे पासून तर आपल्याकडे दोन तीन चार पाच हजार सगळ्या रेंज आपल्याला अवेलेबल आहेत.
ही कितीची साडी आहे?
हे नऊवारी आहे, ही सहाशे पन्नास रुपयाला येईल कस्टमरसाठी.
हा, म्हणजे सुरुवात तुमच्याकडे सहाशे पन्नास पासून आहे, पण त्यात काही कमी वगैरे होतं तुमच्याकडे सहाशे पन्नासच्या साडीत?
जी आहे जी आहे जी आहे. हो, याच्यामध्ये भरपूर कलेक्शन कमी म्हणजे आपल्याकडे कसं एक जर आपलं हे रील जर आपण हे व्हिडिओ शूट करून आपण जर त्याचं सबस्क्राईब करून आणलं तर त्याला आपण कस्टमरला डिस्काउंट देऊ आपण, जर जी आहे टेन पर्सेंट आपण डिस्काउंट देऊ.
टेन पर्सेंट डिस्काउंट.
हे कलर कॉम्बिनेशन आहेत प्रत्येक याच्यामध्ये.
हम्म. प्रत्येक साडीमध्ये म्हणजे आता ही सहाशे पन्नास मध्ये तुम्हाला एवढे सगळे कलर्स मिळणार आहेत.
हो, जे आहे हे बघा त्याच्यामध्ये.
ही पण नऊवारी आहे ना?
हो, हे पण नऊवारी दहा वारी आहे. स्पेशली महिलांना नऊवारी दहा वारी शिवायच्या असतील किंवा काय इव्हेंटला साधारण लग्नप्रसंगी वगैरे असं पाहिजे असेल तर आपल्याकडे दहा वारी आहेत.
हम्म.
काही साड्यांमध्ये विथ ब्लाऊज आहेत. अशा दहा वारी, हो, याला विथ ब्लाऊज आहे.
ह्याला ब्लाऊज पीस असतो?
हे साड्या विथ ब्लाऊज आहे बघा. हे दहा वारीमध्ये आता स्पेशल ट्रेंड आहे की नऊवारीचं कलेक्शन आपल्याकडे फार आपल्याला बघता येईल.
हम्म.
जसं की आता हे बघा, हे सगळं कलेक्शन वाईज आहे बघा. नथ पैठणी हे बघा, हे पण छान आहे कलेक्शन वाईज.
हम्म.
त्याच्यामध्ये प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याला दहा ते पंधरा कलर अवेलेबल आहेत.
ओके.
आणि याचं कलेक्शन बघा, कलर कॉम्बिनेशन, पॅटर्न, फॅब्रिक सगळं व्हेरिएशनमध्ये आहे आपल्याला.
हम्म.
प्रीमियम क्वालिटी आहे, सगळ्या छान क्वालिटी आहे, सॉफ्ट क्वालिटी आहे. आताच्या महिलांना जास्त करून कसं सॉफ्ट कपडा जास्त प्रिपेअर करतात, मग त्या पद्धतीचं आपल्याकडे सगळं हे बघा, हे नारायणपेठमध्ये नऊवारी आहे. अशा कलेक्शन वाईज बघा आपल्याकडे की सुंदर कलेक्शन आहे, कॉम्बिनेशन वाईज हटके आहे.
हम्म. खूप सुंदर आहे. हम्म. कन आणि हा खूप सुंदर आहे. हो, हा सगळा नऊवारीचा कलेक्शन आहे ना?
जे आहे हे सर्व मी आता जे दाखवतो आहे हे तुम्हाला सर्व नवीन नऊवारीचं कलेक्शन दाखवते.
हम्म.
पदर भरलेला येणार, फॅन्सी पदर येणार असे.
क्या बात आहे, किती सुंदर साड्या आहेत आपण बघू शकतो. ही येल्लो दाखवता का?
हे बघ, हे पण नऊवारी आहे.
नऊवारी नवरीसाठी ना?
नवरीसाठी स्पेशली जर पाहिजे असेल हळदीसाठी वगैरे तर ही साडी आहे बघा, किती खूप छान साडी आहे बघा.
हम्म.
पदर वगैरे खूप छान आहे, पूर्ण भरलेला पदर आहे, त्याचे काठही खूप छान आहेत.
खूप सुंदर, पूर्ण भरलेला पदर आहे. हम्म.
आणि असे भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे. एकदा जर स्टोअरला तुम्ही भेट दिली तर तुम्हाला सर्व कलेक्शन चेकआउट करता येईल तुम्हाला.
येस. दादर ईस्ट आणि वेस्ट दोन्ही साईडला तुमचे दुकान आहेत ना?
हो, दादर ईस्टला पण आहे, दादर वेस्टला पण आहे.
हम्म.
दोन्ही ठिकाणी आपलं प्रसिद्धी साडी या नावाने शॉप आहे.
हम्म.
आणि दोन्ही ठिकाणी आपल्याला कलेक्शन फार बघायला मिळेल, आपल्याला सगळं प्रीमियम कलेक्शन मिळेल. हे बघा, हे पैठणी साडी, नऊवारीमध्ये पैठणी लुक खूप छान आहे आणि प्रीमियम क्वालिटी आहे, एकदम सॉफ्ट क्वालिटी आहे, एकदम सुंदर क्वालिटी आहे, रंगही खूप छान आहे नऊवारीमध्ये.
वाव, ही बघू, ही ओपन करून बघूया का थोडीशी? आणि खूप सुंदर रंग पण आहे त्याचा, मला आवडला रंग.
हे बघा, हे असं कलेक्शन आहे आपल्याकडे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, सेल्फ डिझाईन आहे.
खूपच सुंदर, काठ पण खूप सुंदर आहे. हम्म.
याच्यामध्ये पण हे बघा, हे पैठणीमध्ये तसंच कॉन्ट्रास्ट बॉर्डर पाहिजे, कॉन्ट्रास्ट पदर पाहिजे तर तेही आहे बघा.
वाव, काय कलर सुंदर आहे, मस्त.
कलेक्शनमध्ये आपल्याला जे एक जर आपण बघ, हो, मी आता आपल्याला फक्त माझ्या काही ठराविक पीसेस दाखवू शकतो, कारण टेन पर्सेंटच दाखवतो.
अजून पण भरपूर व्हरायटी असेल ना नऊवारीमध्ये तुमच्याकडे? टेन पर्सेंट दाखवल्यात फक्त.
बाकी आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे नऊवारीमध्ये. हे बघा, त्याप्रमाणे हे बघा, आपण अशा काही ठराविक पॅटर्न जे आता नवीन ट्रेंडमध्ये आहेत ते आम्ही शिवून पण ठेवलेले आहेत नऊवारी.
हम्म, खूप सुंदर. शिवलेले,
म्हणजे काही महिलांना असे
डायरेक्ट शिवलेल्या नऊवारी सुद्धा मिळतात.
हो डायरेक्ट शिवलेलं आहे बघा. हे असे वेगवेगळे पॅटर्न आपण स्पेशली कस्टमरसाठी आपल्याला शिवून पण देतो पण आणि आपण शिवलेलं पण आहेत, म्हणजे रेडीमेड पण आहेत आपल्याकडे असे.
हम्म. हम्म.
रेडीमेड साड्या पण आहेत आणि अशा जर कस्टमरला टाईमप्रमाणे आपण शिवून पण देतो. कस्टमरची जर काही चॉईस असेल की मला हे पॅटर्न बनवायचं आहे तर त्या हिशोबाने आपण नऊवारी आपल्याला कस्टमरसाठी शिवून वगैरे पण देतो कस्टमरच्या टायमिंगमध्ये.
हम्म.
असे पदर वगैरे आहेत, भरलेला पदर आहे, पॅटर्न स्टाईल एकदम वेगवेगळ्या येतील आपल्याला.
क्या बात आहे, खूप सुंदर.
कलर कॉम्बिनेशन पण भरपूर मिळतील आपल्याला. मी तुम्हाला
ही पूजेसाठी वगैरे नेसण्यासाठी खूप छान आहे ना, सत्यनारायणाच्या पूजेसाठी वगैरे.
मी तुम्हाला फक्त काही कलेक्शन सिलेक्टेड एक तीन चार.
कॉटन मध्ये. हे कॉटन आहे ना प्युअर?
हो, हे कॉटन आहे. हे बघा, याचा लुक बघा किती छान आहे आणि हा याचा पदर आहे.
हम्म. खूप सुंदर साडी आणि शिवलेली पण. वा,
बघा, पदर लुक पण छान आहे, पदर लुक पण छान आहे.
खूपच सुंदर आहे.
असे भरपूर कलेक्शन आपल्याकडे नऊवारीमध्ये आहे. नऊवारीमध्ये आपल्याकडे collection, colour combination, premium quality सर्व आपण हे बघा, सुंदर सुंदर कलेक्शन आहे आपल्याकडे.
हम्म.
हे पदर कॉम्बिनेशन पॅटर्न खूप छान छान आहे बघा असं.
तर आता आपण नऊवारीचं कलेक्शन बघितलेलं आहे, तर आपण थोडं नॉर्मल साड्या, आपल्या सहावाऱ्या साड्या आहेत त्या बघूयात. काय काय छान छान आले कलेक्शन. स्टार्टिंग प्राइस रेंज पासून.
आपल्याकडे हे बघा, स्टार्टिंग आपल्याकडे हे चारशे पाचशे पासून आपल्याकडे व्हरायटी आहे.
हम्म.
हे सर्व न्यू कलेक्शन आहे.
साध्या सिंपल. हम्म.
साध्या सिंपल असे कोणाला ओकेजन वाईज गिफ्ट पर्पज वाईज द्यायचं असेल तर त्याच्याकडे आपल्याकडे साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे सर्व कलेक्शन आपल्याकडे आहे.
हम्म. किंवा लग्नाच्या बस्त्यासाठी देण्यासाठी आहे ना.
बघा हे सगळं
आणि तुमच्याकडे ओरिजिनल साडीची प्राइस साडेतीनशे पासून स्टार्ट होते.
हो साडेतीनशे पासून आपल्याला जर बस्तामध्ये कोणाला जर अशा घ्यायच्या असेल बल्कमध्ये तर
हम्म. हा बघा, हा किती सुंदर कलर आहे, म्हणजे गोल्डन आणि स्काय ब्ल्यू चं कॉम्बिनेशन किती छान वाटतंय. Wow, nice colour.
Colour combination सर्व आपल्याकडे येतील.
हम्म. हम्म.
आपल्याकडे थोडासा एकदा व्हिजिट दिली ना तर आपल्याकडे खूप कलेक्शन आहे.
वाव, ही बघू. हे ऑफिससाठी वगैरे नेसायला सुद्धा.
कलेक्शनमध्ये ऑफिससाठी वगैरे असं काही फॅन्सी लुक पाहिजे असेल तर त्या टाईपचं हे कलेक्शन आहे आपल्याकडे.
हम्म, खूप सुंदर आहे. दिवाळीत ऑफिससाठी वगैरे ना.
जी हा, हे बघा, हे पण एक छान कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. हे बघा कलर लुक वगैरे बघा कसं आहे, एकदम रिच आहे.
हम्म.
म्हणजे असं कुठे पार्टी फंक्शन वाईज पण नेसू शकता आणि ऑफिस गोईंगसाठी पण आपल्याला हे कलेक्शन फार छान आहे.
हम्म.
असं म्हणजे कलर कलर पण तेवढाच खूप छान आहे आणि त्याचं रिच लुक आहे.
खूपच सुंदर आहे.
अशा आपल्याला जर फॅन्सी लुक साड्या पाहिजे असतील तर एकदा प्रसिद्धी साडीमध्ये येऊन आपलं कलेक्शन चेक केलं तर आपल्याला भरपूर कलेक्शन बघता येईल.
हम्म.
मी ठराविक आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कलेक्शन दाखवतो आहे, पण याच्याही पेक्षा आपल्याला स्टोअरमध्ये भरपूर कलेक्शन बघता येईल.
खूपच सुंदर आहे. ही किती सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे काका?
हा, हे सगळे सगळे बाराशे, चौदाशे, हजार सगळे रेंज आहे.
खूप सुंदर साडी, म्हणजे खूप सिंपल आणि सोबर असतं ना तशी.
हे बघा, ही पण बाराशे रुपये साडीज आहे.
वाव, ही कितीला आहे?
हो, कॉटनमध्ये खूप छान साडीज आहे.
कॉटनची आहे ना ही? खूप सुंदर आहे.
कलेक्शन आपल्याकडे भरपूर आहे. कलेक्शन वाईज जर तुम्ही बघाल तर भरपूर कलेक्शन आणि भरपूर डिझाईन, वेगवेगळ्या तऱ्हेचा न्यू फॅशन डिझाईन मध्ये सर्व आहे.
वाव
बघा ब्लॅक साडी बघा किती खूप सुंदर, ही पण पंधराशे रुपयाला आहे.
वाव, ही किती सुंदर आहे. ही कितीला आहे? हम्म.
खूप छान साडी आहे. हे बघा, ह्याच्याही या ब्लॅक साडीमध्ये पण आपल्याला भरपूर कलेक्शन बघता येईल.
ब्लॅक कलर मध्ये तर संक्रांत वगैरे येईल तेव्हा उपयोगी पडेल.
हो, ब्लॅकमध्ये पण आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे. जी हा, जी हा. हे बघा काय हे बघा, हे पण कलेक्शन बघा हिरवी साडीमध्ये किती खूप छान आहे.
हिरवी साडी. वा,
त्याची बॉर्डर वगैरे किती खूप डिटेलिंग बघा.
एकदम राजस्थानी बॉर्डर वाटते है ना?
हो, राजस्थानी ताट.
काय काय ह्याची प्राइस आहे?
ही पण साधारण दोन हजारच्या रेंजमध्ये आहे, दोन हजार बावीसशेच्या रेंज आहे.
दोन हजारच्या.
जी हा. हे बघा याच्यामध्ये माझ्याकडे हे बघा, हे कलेक्शन बघा किती खूप सुंदर कलेक्शन आहे.
वाव, हम्म, खरंच खूप सुंदर आहे.
प्रसिद्ध प्रसिद्धी साडीमध्ये प्रीमियम क्वालिटीमध्ये फार छान छान साड्या आहेत.
खूप सुंदर साडी आहे ही ना, मस्त मोती कलरची.
हे बघा, सग
वाव, हा कलर तर किती सुंदर आहे. वा, क्या बात आहे, मस्त कलर काढलाय काका हा, एकच खूपच सुंदर.
कलर बघा किती खूप सुंदर आहे बघा.
वाव, खूप सुंदर. काय प्राइस आहे ह्याची?
ही बाराशे रुपये, ट्वेल्व हंड्रेड रुपीज.
मस्त ना, बाराशे रुपयामध्ये तुम्हाला अशी भरगच्च साडी मिळणार आहे.
हो.
दिवाळीसाठी वगैरे एकदम छान तुम्ही मोत्याचे दागिने किंवा सिल गोल्डन दागिने असं काहीतरी घातलं ना, खूप सुंदर लुक होईल तुमचा. खूपच सुंदर आहे. हम्म, ही पण एक खूप छान पटोला प्रिंट.
हे हे बघा, हे पटोला प्रिंट खूप छान आहे बघा, सुंदर प्रिंट आहे.
हम्म,
त्यामध्ये पण अ, ही पण साधारण पंधराशे सोळाशे रुपयाची साडी आहे ती.
ही कितीला आहे? मस्त साडी आहे, पंधराशे पटोला प्रिंट. आणि अशा छान पण वाटतात अंगावर है ना.
हो.
सिल्वर कलरचे दागिने घातले ना ऑक्सिडाईज तर खूप सुंदर वाटतील ह्याच्यावर.
हे बघा, हे पण एक छान आहे कलेक्शन बघा, कलर कॉम्बिनेशन बघा, मँगो मध्ये वेगळा कलर आहे.
मँगो कलर नाही, हा थोडासा शेडिंग असं धूपछाव कलर.
हे पण एक अ, खूप छान पॅटर्न आहे. विथ ब्लाऊज आहे, ब्लाऊज थोडासा हँड स्टोनचं काम केलेलं आहे.
हम्म,
कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे. हे बघा याच्यामध्ये पण कलर फार छान छान कलर आहेत.
ओके.
हे बघा कलर वगैरे येतील असे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतील असे.
वा.
ब्लाऊज वगैरे पण खूप छान ब्लाऊज आहे असा याचा, विथ वर्क वगैरे असं ब्लाऊज येणार.
हम्म,
ब्लाऊजवरती शोल्डर वर्क येणार, नेकलाईन येणार, असं सगळं खूप छान आहे असं ट्रेडिंग. हे बघा खूप छान पॅटर्न आहे.
वा
त्यामध्ये असं पैठणीमध्ये आपल्याला काय कलेक्शन बघायचं असेल तर पैठणीमध्ये पण आपल्याकडे सहावारीमध्ये पैठणीमध्ये भरपूर कलेक्शन आहे.
वाव, काय सुंदर कलर. चिंतामणी कलर आहे ना हा? हा चिंतामणी कलर आहे का?
हो, चिंतामणी कलर आहे, सहावारी आहे.
वा,
हे बघा कलेक्शन बघा आपल्याकडे.
काय कलर आहे सुंदर, म्हणजे एकदम मस्त कलर. तुम्हाला जर असा कलर हवा असेल पैठणीमध्ये तो सुद्धा मिळणार आहे. आणि ही तर एक कमालच साडी आहे, म्हणजे याचा ब्लाऊज मला खूप आवडलाय. आता असे ब्लाऊज येतात का अशा साड्यांवर?
हो, आता हा थोडासा ट्रेंड नवीन थोडासा चेंज केलेला आहे आपण. ब्लाऊज फॅन्सी, ब्लाऊजमध्ये थोडंसं वर्क, आरी वर्क वगैरे असं वेगळ्या टाईपचं वर्क.
हो, म्हणजे आता ते तुम्हाला ते तसं करून घ्यायची गरज नाही. काय बोलतात त्याला, आरी वर्क.
हा वर्क वगैरे करून घ्यायची, आरी वर्क वगैरे करून घ्यायची जरूरत नाही. आपण टोटली असं वर्क वगैरे आम्ही बनवून ठेवलेलं आहे.
मी का दाखवू शकते ना?
हो हो हो.
हे बघा, आता हा एक ब्लाऊज किती सुंदर आहे आपण बघू शकतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या साडीवर असा ब्लाऊज मिळणार आहे पूर्ण. त्याला ही पाठ असेल ना,
ज्या बॅक नेक आहे, हे स्लीव्ज आहे.
बॅक नेक आणि दोन हे स्लीव्ज आहेत.
हां, तर असंही खूप सुंदर कलेक्शन आहे आपल्याकडे.
हे पण एक कलेक्शन बघा, हे खूप सुंदर आहे.
हम्म, खूप सुंदर कलेक्शन.
याची मोराची बॉर्डर आहे पैठणीमध्ये, त्याच्यामध्ये पण एक पैठणी कॉन्सेप्ट आहे.
हम्म. काय सुंदर, हा ओरिजिनल पैठणीचा कलर असतो ना तशी पैठणी, आणि ही तुम्हाला सेमी पैठणी मिळणार आहे.
बघा. हो,
काय प्राइस आहे?
आणि रिझनेबल रेट आहे. हे सर्व दोन हजार, पंचवीसशे, बावीसशे ह्या रेंजमध्ये आपल्याला खूप
कि वा, कोणाला देणं घेण्यासाठी पण छान आहे. भ-, आता भाऊबीजला तुम्हाला बहिणीला द्यायची असेल किंवा पाडव्याला तुम्हाला तुमच्या बायकोला द्यायची असेल, लक्ष्मीपूजनला तुम्हाला साडी नेसायची असेल तर हा कलर किती सुंदर वाटतोय बघा तुम्ही, किती सुंदर म्हणजे लुक येईल ना. वा, हा पण एक खूप सुंदर आहे.
हे, हे सगळं कलेक्शन बघा पैठणीमध्ये फार
दोन अडीच हजारच्या रेंजमध्ये आणि सगळं.
सगळं दोनच्या अडीच हजारच्या रेंजमध्ये सिल्कमध्ये भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे.
वा, ही किती सुंदर साडी आहे.
हे बघा, हे पण छान आहे.
ही एक साखरपुड्यासाठी परफेक्ट लुक आहे.
हे हे बघा, हे असं स्टोनचं काम वगैरे असं पाहिजे असेल, हलकं थोडंसं हायलाईट केलेलं वर्क वगैरे पाहिजे असेल, ही पण पंचवीसशे ते पंचवीसशे पासून तीन चार हजार पाच हजार सर्व रेंज आहे आपल्याकडे.
याची काय प्राइस आहे? हम्म.
कलेक्शन वाईज भरपूर आहे आपण.
थोडंसं हा फॅन्सी मध्ये बघूयात का?
हो, फॅन्सी पण दाखवू. आपल्याकडे फॅन्सीमध्ये पण भरपूर कलेक्शन आहे. फॅन्सी साडीजमध्ये पण आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
खूप सुंदर, व-, खरंच खूप सुंदर. ही ह्याची काय प्राइस आहे? ॲक्चुअल प्राइस
ही एट हंड्रेड, नऊ नऊशे, हजार ही रेंज आहे.
ही आठशे रुपयाची साडी आहे.
आठशे रुपयेपासून स्टार्टिंग आहे.
क्या बात आहे, किती सुंदर साडी आठशे रुपयाला, मला खूप आवडली.
याच्यामध्ये भरपूर कलर कॉम्बिनेशन मिळतील आपल्याला. हे बघा, हे पण कलेक्शन बघा, आपल्याकडे सगळं प्रीमियम क्वालिटी आहे.
हे कितीला आहे?
हे साधारण दोन हजार पंचवीसशे ती रेंजची कलेक्शन आहे सगळं.
हे का?
हो,
वाव, ह्याची बॉर्डर खूप सुंदर आहे, हिरवी आणि पिंक कलरची बॉर्डर ह्याला,
हे बघा, कलेक्शनमध्ये आपल्याकडे भरपूर आहे. नवीन कलर आहेत, नवीन पॅटर्न आहेत, नवीन फॅब्रिक आहे, व्हेरिएशनमध्ये फॅब्रिक आहे आपल्याकडे, भरपूर फॅब्रिक नवीन नवीन आहेत आणि कॉम्बिनेशन पण भरपूर मिळतील आपल्याकडे. तर एकदा व्हिजिट दिली जर स्टोअरला तर आपल्याकडे भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहता येतील. आपल्या जे मनातले कलर कॉम्बिनेशन आहेत ते पण आपल्याला इथे मिळून जातील. हे बघा, याचं वर्क डिटेलिंग बघा किती खूप सुंदर आहे, पूर्ण हँड वर्क आहे.
खूप सुंदर.
अशा भरपूर प्रकारच्या साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. कलर, हा पण कलर किती बघा किती छान आहे, पूर्ण हँडचं काम आहे याच्यात, पूर्ण हँडवर्क आहे.
वा,
हे बघा, सुंदर साडी असे, मस्त साडी आहे बघा.
हम्म.
याचं प्रत्येकाचं वर्कमॅनशिप वेगळं आहे, प्रत्येकामध्ये काही ना काही व्हेरिएशन आहे. सुंदर अशा कलर आहे बघा, हा वाईन कलर आहे आणि याचा एवढाच ब्लाऊज पण खूप सुंदर ब्लाऊज आहे याचा.
वाव,
अशा हेवी ब्लाऊजच्या जरी साड्या आपल्याला पाहिजे असतील तर आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये हे बघा, हे पण कलेक्शन खूप छान आहे.
हम्म.
हा कलरही वेगळा आहे, याच्यात आठ ते दहा रंग येतील आपल्याला प्रत्येक डिझाईनमध्ये.
खरंच खूप सुंदर साड्या आहेत. वा, हा किती सुंदर.
हे बघा, हे पण खूप छान कलेक्शन आहे.
ही कितीला आहे?
ही साधारण, अ, चार हजार ते पाच हजारच्या रेंजमध्ये साडी आहे.
ही का?
हो, हे बघा, हे पण छान आहे.
खरंच खूपच सुंदर साडी.
पूर्ण हँडवर्क साडीज आहे, पूर्ण हँडचं काम आहे.
हम्म. हँडमेड आहे का?
हो, पूर्ण हँडमेड आहे साडी.
हम्म.
हे बघा, हे सर्व जे हँड हँड ही पण साधारण साडेतीन ते चार हजारची रेंज आहे.
आणि ही कितीला आहे साडी? पण किती सुंदर आहे.
वर्क बघा किती खूप छान आहे. रेंज वाईज आपल्याकडे हो पूर्ण साडीला असं वर्क येणार.
पूर्ण साडीला असं आहे ना वर्क आणि? हम्म.
ब्लाऊज पण याच्यात छान येणार. आणि हे बघा, काही असं कलेक्शन पाहिजे असेल, सोबर कलेक्शन, रेशम थ्रेड रेशम थ्रेड वर्कमध्ये वगैरे असं कलेक्शन पाहिजे असेल तर त्या टाईपचं पण आपल्याकडे कलेक्शन आहे.
व्हाईट कलर मध्ये. हम्म.
म्हणजे सोबर पाहिजे, हेवी लुक पाहिजे तर सर्व प्रकारचं आपल्याकडे कलेक्शन आहे.
हम्म. खूप सुंदर वाटेल ही साडी ऍक्च्युली नेसल्यावर.
<clears throat> याच्यामध्येही आपल्याकडे कलर कॉम्बिनेशन, फॅब्रिक वेगवेगळे मिळतील. प्रीमियम क्वालिटी आहे. क्वालिटी वाईज पण आपण मेंटेन ठेवलेलं आहे. क्वालिटी पण छान छान क्वालिटी आहेत आपल्याकडे. हे बघा, हे पण छान पॅटर्न आहे.
वा सुंदर.
आणि याचे काही साड्यांमध्ये असे हेवी लुकचे ब्लाऊज जर आपल्याला कॅरी करायचे असेल तर हेवी लुक ब्लाऊज पण येतील त्याच्यात. काही साड्यांमध्ये असे हेवी पॅटर्नचे ब्लाऊज पण आहेत आपल्याकडे.
हम्म.
तर कलर कॉम्बिनेशन पण वेगवेगळे आहेत आपल्याकडे. बघा, हा कलर बघा किती छान आहे.
काय सुंदर साडी आहे, खूपच सुंदर,
फॅब्रिक किती एवढं सॉफ्ट आहे ना की हे बघा, फॅब्रिक पण खूप छान आहे.
मस्त फॅब्रिक. ही कितीला आहेत काका?
ही आहे तीन हजार पर्यंत आहे, थ्री थाउजंड रुपीज.
हम्म, खूप सुंदर साडी आहे आणि अंगावर हा कलर खूप सुंदर वाटतो ना, उठून दिसतो एकदम असा कलर. वा.
हे बघा, हे पण
आणि इकडे फॅन्सी मध्ये खूपच सुंदर व्हरायटी आहे.
खूप कलेक्शन आहे आपल्याकडे. हे बघा, कलर बघा किती सुंदर आहे.
वाव,
त्यात हे सहा ते सात रंगाचे एक,
मोर आहेत अख्खे पूर्ण साडीवर. हा पदर आहे का?
हो हा पदर आहे. पूर्ण अशी अंगभर अशी साडी आहे.
हम्म.
त्यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन मिळून जातील आपल्याला. असं काही
आणि प्रत्येक साडीमध्ये तुमच्याकडे वेगळे किती कलर असतात तरी?
साधारण सहा ते सात कलर येतात, अवेलेबल आहेत.
क्या बात आहे.
सहा सात कलरची रेंज येते कलर.
हा पण एक खूप सुंदर वाटेल अंगावर कलर.
हे बघा याच्या, हो हो बघा ना, हे घ्या, हे पण एक कलर खूप छान आहे.
बघू का हा? अंगावर किती सुंदर वाटेल आपण बघू शकतो. सुंदर वाटते अंगावर अशा अशा कलरच्या साड्या, थोड्या डार्क मध्ये. फोटो एकदम परफेक्ट येतील तुमचे दिवाळीत. हा एक सुंदर कलर आहे खूप.
हे बघा, हे कपडा क्वालिटी खूपच सुंदर आहे.
कपड्याची क्वालिटी खूपच सुंदर आहे, खरंच सुंदर.
हे बघा, हे आपल्याकडे क्वालिटी वाईज मेन आपण हे बघा,
एक दाखवते मी. सुंदर वाटतात असे कलर रेड वगैरे, आणि फोटो खूप सुंदर येतात. तुम्हाला व्हिडिओत पण मी सुंदर वाटत असेल ना. तर असे सुंदर सुंदर कलर्स आहेत त्यांच्याकडे साड्यांचे. वाव, हा एक लेमन कलर खूप सुंदर.
हे बघा लेमन कलर किती खूप छान कलर आहे बघा. कलर बघा, व्हेरिएशन आहे, वर्क पण खूप छान आहे त्याचं.
हम्म. खूप पूर्ण साडी भरलेली आहे.
खूप साडी जेवढी खूपसूरत आहे ना तेवढंच त्याचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे. असं तर कोणाला वेडिंग कलेक्शन पाहिजे असेल तर वेडिंग कलेक्शन पण आपल्याकडे भरपूर आहे.
हम्म.
वेडिंग कलेक्शनमध्ये पण आपल्याला मिळून जाईल. असं कलेक्शन वाईज वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्टाईलचं वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आपल्याला भरपूर कलेक्शन मिळून जाईल. हे बघा, हे पण छान आहे.
हम्म.
हे बघा, हे वेडिंगमध्ये साऊथ लुक साडीज आहेत, त्याच्यामध्ये पण आपल्याला भरपूर कलेक्शन मिळून जाईल.
क्या बात है.
सो वेडिंगमध्ये थोडंसं असं काही प्रीमियम क्वालिटीमध्ये वेगळे कलर जर आपल्याला अवेल पाहिजे असतील तर वेगळेही कलर असे आपल्याला कडे अवेलेबल आहेत.
हम्म.
सिल्कमध्ये असे नवीन कलर टोन, जे रेड राणीपेक्षाही काहीतरी वेगळा आपल्याला कलर शोधत असाल तर हे सगळे नवीन कलर, नवीन पॅटर्न आहेत आपल्याकडे.
हम्म.
हे बघा,
वा, हा एक काहीतरी वेगळा पॅटर्न आहे.
सर्व कलेक्शन आपल्याला एकदम छान छान कलर बघायचे असतील, आपल्याला नवीन कलर ट्रेंड पाहिजे असेल तर आपल्याकडे सर्व कलर एकदम युनिक मिळतील आपल्याकडे.
खूपच सुंदर. हम्म. हा एक खूप सुंदर कलर. हा एक थोडा वेगळा कलर आहे.
हे बघा, हे सर्व युनिक कलर भेटतील आपल्याला पर्पलच्या शेडमध्ये.
पर पर्पलच्या शेडमध्ये. हा एक खूप सुंदर. ही तर मला साडी बघितल्या बघितल्या आवडली होती.
हे बघा,
ह्यातला एक बाहेर पिंक कलर लावलाय, तो खूपच सुंदर आहे.
याच्यामध्ये पण सहा सात कलरची माझ्याकडे रेंज आहे सर्व.
आणि ह्याची बॉर्डर मला मुळात खूप आवडलेली. ह्याची बॉर्डर बघा तुम्ही किती सुंदर आहे. म्हणजे अगदी साऊथ इंडियन लुक तुम्हाला प्रॉपर करायचं असेल ना तर ही साडी एकदम सुंदर आहे.
हे पण कलर छान आहे. बघा कलर बघा किती सुंदर आहे, याचा वर्कमॅनशिप बघा किती छान आहे.
हो, खूप सुंदर आहे.
छान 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 साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपल्याकडे कॉम्बिनेशन वेगळे, कॉन्ट्रास्ट पाहिजे, सेल्फ पाहिजे, जसं पाहिजे तसं आपल्याकडे अवेलेबल आहे. क्वालिटी वाईज पण एकदा चेक करा शॉपमध्ये येऊन, म्हणजे दोन्ही शॉपमध्ये आपल्याला भरपूर कलेक्शन बघता येईल.
हम्म.
माझं एक दादर वेस्टला हिंदमाताला एक शॉप आहे आणि एक दादर ईस्टला पण हिंदमाताला एक शॉप आहे आणि दादर वेस्टला पण एक शॉप आहे.
हम्म.
हे बघा, याचं पण वर्कमॅनशिप बघा किती पैठणीमध्ये काहीतरी व्हेरिएशन आहे, असं नवीन पॅटर्न आहे.
खूप सुंदर आहे.
कलर वाईज आपल्याला पाहिजे तेवढे मिळतील. आपल्याला जो कलर आपल्या मनात आहे तसे कलर आपल्याला इथे अवेलेबल आहेत.
हम्म.
कलर कॉम्बिनेशन सर्व वेगवेगळ्या पद्धतीने आपण
क्या बात है, खूप सुंदर कलर आहे.
हे बघा, सर्व युनिक कलर, युनिक पॅटर्न आपल्याला जर बघायचे असतील, आपल्याला आपल्या वॉर्डरोबमध्ये काहीतरी नवीन कलर घ्यायचा असेल तर आपल्याला एकदा प्रसिद्धीमध्ये येऊन चेक करावं लागेल.
घ्यायला हां, म्हणजे मला इकडच्या साड्या खरंच खूप आवडलेल्या आहेत आणि नऊवारीच्या साड्यांबद्दल मी तुमच्या दुकानाचं नाव खूप गेल्या बरेच दिवसांपासून ऐकते.
हे बघा,
तुमच्याकडे नऊवारीचं कलेक्शन खूप छान छान मिळतं. त्यातलंच थोडंफार आपण आज कलेक्शन बघितलेलं आहे नऊवारीतलं फक्त. आणि सहावारी आणि सुंदर म्हणजे मला ह्यांच्याकडच्या फॅन्सी साड्या खरंच खूप आवडल्या आहेत. जेवढे नऊवारी साड्या आवडल्यात ना तेवढ्याच मला ह्यांच्याकडचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन खरंच खूप आवडलेलं आहे. जर तुम्ही दादरमध्ये असाल आणि अशा छान फॅन्सी साड्या शोधत असाल तर दादर ईस्टला आणि दादर वेस्टला प्रसिद्धी नावाने हे दुकान आहे. सो या अ, परब काकांच्या दुकानात नक्की या आणि इकडनं खरेदी खरेदी नक्की करा. आपला मराठमोळा माणसाचं जेव्हा दादरसारख्या ठिकाणी दुकान असतं ना तेव्हा तो खूप अभिमान वाटतो आणि अ, अश- तुम्हा तुमच्याकडनं ह्या साड्या सगळ्यांनी खरेदी कराव्यात असं मी तुम्हाला आवाहन करते. तुम्ही सगळ्यांनी इकडे या आणि छान छान साड्यांची स्वस्त मस्त खरेदी करायची असेल दिवाळीसाठी तर नक्की या दुकानाला व्हिजिट करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.
thank you.